प्रत्येक गरोदर स्त्रीला असं वाटतं की तिच्या होणाऱ्या बाळाचे केस काळेभोर, दाट आणि लांबसडक असावेत. तर अशा सुंदर आणि काळ्याभोर केसांसाठी त्या गरोदर स्त्रीने प्रेग्नन्सीमध्ये काय करायला हवं? साधारणपणे प्रेग्नन्सीच्या चौदाव्या ते पंधराव्या आठवड्यापासून बाळाचे केस वाढायला सुरुवात होते. तेव्हापासून त्या आईने संतुलित आणि पौष्टिक आहार घेतला पाहिजे. आज आपण बघूयात की केसांच्या वाढीसाठी कुठले व्हिटॅमिन्स आवश्यक असतात आणि ते आपल्याला कोणत्या अन्न घटकातून मिळतात. केसांच्या वाढीसाठी vitamin B complex, biotin, fatty acids, proteins, minerals आणि काही प्रमाणात व्हिटॅमिन ए आणि व्हिटॅमिन ईची आवश्यकता असते. व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स आपल्याला हिरव्या पालेभाज्या, डाळी, कडधान्य, अंडी, मांस, मच्छी, डेअरी प्रोडक्ट्स यापासून मुबलक प्रमाणात मिळतं. हिरव्या पालेभाज्या, अंडी, मांस, मच्छी यामध्ये बायोटीनची मात्रासुद्धा चांगली असते. तसंच केळी आणि मशरूम खाणाऱ्या लोकांमध्ये सुद्धा बायोटीनची कमतरता कधी जाणवत नाही. फॅटी ॲसिड्स जे की ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स आणि ओमेगा सिक्स फॅटी ॲसिड्स आपण मासे खाल्ले तर आपल्याला चांगल्या प्रमाणात मिळू शकतात. चांगल्या प्रमाणात प्रोटीन मिळवण्यासाठी आपण काय करायला हवं? तर त्यासाठी आपण रोज एक किंवा दोन उकडलेली अंडी किंवा एक वाटी मोड आलेले कडधान्य वाफवून खाऊ शकतो. संत्री आणि मोसंबी यासारख्या फळामधून आपल्याला व्हिटॅमिन ए आणि व्हिटॅमिन सीची चांगली मात्रा मिळू शकते. अवाकोडा म्हणून जे एक नवीन फळ आहे त्यामध्ये व्हिटॅमिन ए आणि व्हिटॅमिन ई जे केसांच्या वाढीसाठी आवश्यक असतात ते चांगल्या प्रमाणात मिळतात. ड्रायफ्रूट्समध्ये आपण काजू आणि बदाम घेऊ शकतो, त्यापासून आपल्याला प्रोटीन्स आणि मिनरल्स चांगल्या प्रमाणात मिळतात.